शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना थेट इशारा दिलेला, तो म्हणजेच मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेतील तो मान्य असणार असं एकनाथ शिंदेंनी काल जाहीर केला. त्यावरून संताप व्यक्त करत संजय राऊत यांनी बाळासाहेबांचं नाव न घेण्याचा इशाराच दिलेला आहे. पाहूया त्यावरचा एक Special Report.
जो निर्णय भारतीय जनता पक्षाचे दिल्लीचे वरिष्ठ नेते मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील त्याला पूर्णपणे समर्थन, पाठिंबा आमच्या शिवसेनेचा आहे.
एकनाथ शिंदे यांच्या याच वक्तव्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. जर शिवसेनेच्या मुख्यमंत्री पदाबाबत मोदी, शाह शिवसेनेचे निर्णय घेणार असतील तर शिंदेंनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये असा थेट इशाराच राऊतांनी शिंदेंना दिलाय. तसंच आता maharashtra चा मुख्यमंत्री दिल्ली ठरवेल असा टोलाही त्यांनी लगावलाय.
जे स्वतःला शिवसेना मानतायत त्यांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय घेण्याचे अधिकार हे जर दिल्लीतल्या मोदी शहांना दिले असतील तर त्यांनी यापुढे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊ नये, हिंदुहृदय सम्राटांचं नाव घेऊ नये, शिवसेना प्रमुखांचं नाव घेऊ नये.
बहुमत असताना देखील निर्णय घ्यायला दिल्लीला जावं लागत असल्याचं म्हणत रोहित पवार यांनी शिवसेनेवर जोरदार निशाणा साधलाय.
आता maharashtra च्या मुख्यमंत्र्याचा निर्णय हा दिल्लीत घेतला जातोय आणि 4-4 दिवस जाऊन तिथं थांबावं लागतंय, ते सुद्धा ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असताना.
तर शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी संजय राऊतांसह विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
Congress साठी अनेक वेळा दिल्लीमध्ये गेले, त्यांनी दिल्लीच्या गोष्टी आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसेना हा पक्ष त्यांच्याच नेतृत्वाखाली चालतो. आम्ही maharashtra मध्येच निर्णय घेतो, परंतु mahayuti असल्यामुळं काही लोक जसा धनुष्यबाण Congress कडे दिल्लीला नेऊन ठेवलेला त्यांनी होता तो आम्ही आणला.
शिवसेना म्हणजे करारी बाणा, शिवसेनेशी बोलणी म्हणजे मातोश्रीवर हजेरी. मग नेता राज्यातील असो की केंद्रातील, नेता लहान असो की मोठा, असा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा शिरस्ता होता. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर दोन्ही शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार असल्याचं सांगतायत. मात्र बाळासाहेब ते बाळासाहेबच होते अशी कट्टर शिवसैनिकांची भावना आहे. दिल्लीहून उर्वशी खोनासह कृष्णात पाटील, zee 24 तास, mumbai.